तर मित्रांनो, ओलाचं बिगर पट्टीचं ॲप जे तुम्हाला पाहिजे ते मी तुम्हाला देणार आहे. ते ॲप दिल्यानंतर ते तुम्ही कसं डाउनलोड करायचं, ते चालू कसं करायचं आणि ते कसं वापरायचं ह्याची पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ स्किप केले तर तुम्हाला समजणार नाही. आणि व्हिडिओ बघा आधी, एकदा नाही समजलं दोनदा तीनदा बघा आणि त्याच्यानंतरच ते ॲप ट्राय करा. जर ॲप अर्धवट राहिलं तर परत मला बोलू नका. तर पहिल्यांदा मित्रांनो, मी तुमच्याकडे ही रिक्वेस्ट करतो की आपल्या चॅनलवरती पेजवरती नवीन नवीन व्हिडिओ येत असतात, तर त्याच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला तर पुढचं मग मी सांगतो तुम्हाला. तर मी प्रत्येक व्यक्तीला मी तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती एक पी डी एफ फाईल पाठवतो, जी की बिगर पट्टीचं ओलाचं ॲप आहे. सुरुवातीला जेव्हा तुम्हाला ते इन्स्टॉल करायचे त्याच्या आधी तुमचं जे पट्टीवालं ॲप आहे ते पहिलं ते अनइन्स्टॉल करायचं आहे, म्हणजे ओलाचं अनइन्स्टॉल करून टाकायचं ॲप. त्याच्यानंतर मी दिलेलं ॲप आहे ते ओपन करायचं, इन्स्टॉल करायचं. ज्या काही त्याच्या परमिशन असतील ते त्याला परमिशन द्यायच्या, तुमचा मोबाईल नंबर टाकून ते रजिस्टर करून घ्यायचं. रजिस्टर केल्यानंतर ऑन ड्युटी जात नाही. जर तुमचा काय बॅलन्स मायनसमध्ये असेल तर ते मायनसमध्ये पण क्लिअर करून घ्या. आज ना उद्या तुम्हाला ते करावंच लागणार आहे. आणि ते तुम्हाला ऑन ड्युटी टाकण्यासाठी जर जात नसेल ऑन ड्युटी तर प्रत्येक वेळेला हाताने ट्राय करा. तर तसं नसेल तर जेव्हा तुम्ही रात्रीच्या टायमिंगमध्ये जेव्हा तुमचा मोबाईल फिबाईल सगळं जेवण वगैरे करून मोबाईल खेळून होतं त्या टायमाला तुम्ही ट्रॅकर लावा आणि ट्रॅकर लावून त्याला चालू करून घ्या. आणि जेव्हा ते चालू होतं त्याच्यानंतर तुमचा धंदा संपून जेव्हा तुम्ही घरी येता तेव्हा त्याला लॉग आउट करायचं नाही, म्हणजे सॉरी ड्युटी ऑफ करायची नाही, कायम ड्युटी ऑन ठेवायची. जर का ड्युटी ऑफ केली तर परत ते ऑन ड्युटी जात नाही. तर प्रत्येक जणाकडे जे ॲप आहे, जे पुण्यामधले जे रिक्षाचालक वापरतात ते ॲप, ते प्रत्येक जणांनी ट्रॅकर लावून त्याला आपदून आपदून ट्राय करून ते ऑन ड्युटी केलेली असती. सहजासहजी ऑन ड्युटी जात नाही. त्याच्यामुळे परत मला म्हणू नका की दादा हे ऑन ड्युटीत जात नाही, तुम्ही असलं कसलं ॲप दिलं आहे. तर ॲपला आपदून ऑन ड्युटी करावं लागतं. तर आता तुम्ही म्हणताल की तुम्ही पण ओलाचं बिगरपट्टीचं ॲप वापरता का? तर मी प्रॉपर ओला वापरतच नाही. त्याचं कारण एक आहे की जे आम्ही व्हिडिओ बनवतो ते व्हिडिओ एडिट करण्यासाठी आम्हाला कॅपकट नावाचं एक ॲप्लिकेशन यूज करावं लागतं. जेव्हा आम्ही ते कॅपकट नावाचं ॲप यूज करतो तेव्हा कॅपकट ॲप ओपन केल्याच्यानंतर जे आमचं ओलाचं ॲप आहे ते ॲटोमॅटिक लॉग आउट होतं, परत रजिस्टर करा म्हणतं, लॉग इन करा म्हणतं नंबर टाकून. त्याच्यामुळे आम्हाला ते ॲप कंटिन्यू वापरावं लागतं. त्यामुळे आम्ही ओलाचं ॲप वापरत नाही. मी उबेर आणि फक्त रॅपिडो आणि मीटर एवढंच वापरतो. तर तुमच्या पद्धतीने करा. मी तुम्हाला तुमच्या नंबरवरती पी डी एफ फाईल पाठवत आहे, पण आधी तुमचं जुनं ॲप डिलीट अनइन्स्टॉल करा, त्याच्यानंतरच हे इन्स्टॉल करा. धन्यवाद.